नमस्कार मंडळी, मी Nagesh Mali, स्वागत तुमचं आपल्या अजून एका नवीन वेगळ्या ब्लॉगमध्ये. तर मी आहे सध्या माधवनगरला, नगरच्या साईडला म्हणजे आड रानात एच एस म्हणून कंपनी आहे माझ्या साईडला मागं कंपनी अशी. तर मी मक्का मी मक्का घेऊन आलो जतमधनं, ही गाडी लावली इथं. तर मी आलो तिथं रात्री अकरा वाजता आणि इकडे इथे येऊन थांबलो, म्हणजे मुक्काम केला आणि सकाळी उठलो, ते आत नंबर लावला आणि तेवढंच. आणि इथं उठल्या उठल्या थंडी लई सुटली इथं, इतकी थंडी आहे Sangli मध्ये, कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरात असते त्या विषय नाही, कारण त्याकडे भाग आहे, पण इथं Sangli तर लई सुटल्या थंडी, वाईट वाईट इकडे लई थंडी, आपल्यापेक्षा जास्त थंडी. आणि जाऊन उठून नंबर वगैरे लावला. आता सात वाजले म्हणलेत आणि नऊ वाजता सॅम्पल काढणार, सॅम्पल काढून मग आपली गाडी आत घेणार आणि मग गाडी होणार खाली. आणि नाश्त्याला वगैरे काय सोय नाही, तुम्ही बघतायच घ्या. तर आडवा ना काय दिसते का कुठे चहाची टपरी वगैरे काय, ती चहाची नऊ टपरी ती काय तर हे आवडतं. आणि सगळे ह्या आणि सगळे ह्या साईडला ऊस आहे, इकडे ऊस आहे. ते बहुतेक काय झालं इथं साईडला ऊसाला ही पाजले पाणी, त्यामुळे पण थंडी वाजू शकते, असं पण होऊ शकतं, त्यात काय विषय नाही. असं झालं. आणि काय सॅम्पल काढलं मग आपली गाडी आत घेणार आणि मग आपल्या येणार नंबर. तर पण बघूया अजून करेक्ट दोन तास तरी आपल्याला काय येत नाही करायला, मग सगळं होणार, सगळं चाललंय. आणि
Two hours later.
तर फायनल सॅम्पल झालं पास, गाड्या आत घेतली, तो विषय असते महत्त्वाचा, सॅम्पल पास होते का नाही. आणि माझ्या मागं गाडी लावल्या आणि ही सगळी एवढी छोटीशी कंपनी, एवढी एवढी. तर ह्यात ह्यात कोंबडीचं खाद्य होते तयार, पन्नास किलो जे येतं ना पोते ते होते तयार. आणि आता आत घेतल्या गाडी, तर गाडी व्हायला खाली अर्धा पाऊण तास, तास, दीड तास, दोन तास, केवढं पण टायमिंग लागू शकतं, ते काय माहीत नाही किती लागतं काय लागतं. आणि बघूया किती वेळ जाते काय होते. आज जातो व्हिडिओ तुम्हाला आज दाखवतो, पण काय बोलत नाही, गपचूप व्हिडिओ करतो, व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर आता जस्ट गाडी खाली झाली आणि नंतर काटा केला का काटावरून गाडीला जावल्या दिसतंय. आणि आता इथं आलो तर पोच घ्यायला, पोच वगैरे घेतली. आणि आता जायचं आपल्याला सांगलीच्या एक Sangli कुठं सांगलीच्या मार्केट यार्डात जायचं आहे. तर काय ते आवडतं माल, मग ते माल भरून जतला जायचं आहे. तर गाडी खाली व्हायला दोन तास गेलं. आता वाजले बारा वाजून दहा मिनिट झाले. व्हिडिओ का कंटिन्यू, आपण जाऊया पुढं. तर चला आलोय सध्या सांगलीच्या मार्केट यार्डापाशी. येऊन स्वस्तिकचा काटा केला आणि काय जतची अकरा टन ह्या पेंड, ते पेंड जाऊन ही भरायचं आहे. एखादा काय तर पाच टन आहे, एखादा काय तर सहा टन आहे म्हणले. मग ते आत्ता आलता ट्रान्सपोर्टवाला, मग ते येऊन सगळं कुठं काय कुठला पत्ता काय किती पेंड काय सगळं येऊन सांगितलं. मग जायची पेंड भरायची ह्या साईडला पाच टन, म्हणजे माधवनगरला पाच टन आणि एक सांगलीच्या मार्केटात सहा टन, अशी मग अकरा टन काय ते पेंड आहे, ते पेंड भरायची मग जायचं जतला. चला मग आता जाऊया, व्हिडिओ कंटिन्यू करा.
Three hours later.
तर फायनली आपण आलो पेंट भरायला. आणि एक पेंट कुठं आहे मागं ही लावले गाडी आणि साईडला कारखाना आहे, वसंतदादा कारखाना, हे ट्रॅक्टर वगैरे दिसते, हे असे आले ट्रॅक्टर आहे. आणि एक अपोलो टाईल्स म्हणून ह्या त्याचं गोडाऊन आणि इथं लावल्या गाडी, तशी आहे गाडी. तर पाच पेंट आहे आत्ता आले हमाल एका तासा, म्हणजे मी आलो एका तासानं आले हमाल. तर आत्ता आलेत म्हणजे भरायचं चालू केलं नाही पण चालू व्यवस्थित. आणि हो इकडं कारखाना आहे, भाऊ एक अर्धा पाऊण तास लागते म्हणजे भरायला, पाच नाही म्हटलं लय वेळ लागत नाही. आज जाऊन दाखवतो कसं काय ते. ही पेंड आहे, काय ही पेंड आहे. तर अशा हिशोबाने हे पेंड आहे. बघू काय होते, व्हिडिओ करा कंटिन्यू.